गुलमोहरमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आज बहुतांश लोक हे कामानिमित्त काही ना काही स्वप्न उराशी बाळगून खेड्याकडून मुंबईकडे आलेले आहेत. पण आजही ग्रामीण भागामध्ये आनंदाने आणि समाधानाने जगतोय तो म्हणजे आपला शेतकरी बांधव, आपला बळीराजा. आज तो तिकडे उन्हात पावसा पाण्यात शेतात राबून अन्नधान्य पिकवतोय, म्हणून आपण सुखाने दोन घास खाऊ शकतोय. तो कसलीही अपेक्षा न ठेवता समाधानाने जगतोय आणि दुसऱ्यांनाही जगवतोय. या अन्नदात्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. त्याच्यासाठी ही छोटीशी कविता. कवितेचं नाव आहे बळीराजा. ऊन असो वा पाऊस, तमा नाही कशाची. ऊन असो वा पाऊस, तमा नाही कशाची. राबणाऱ्या हातांना साथ इवल्याशा स्वप्नांची. हिरव्या शेतासाठी कष्ट किती अपार, हिरव्या शेतासाठी कष्ट किती अपार, अन्नदात्यावर आहे साऱ्या विश्वाचा भार. झेलुनी टपोऱ्या थेंबांचा मारा, झेलुनी टपोऱ्या थेंबांचा मारा, परी दुःखाला न देई थारा. घाम गाळून राबतो बळीराजा, लेहून चिखलाचा शृंगार न्यारा. उभ्या उंच इमल्यांचा नाही त्याला सोस, उभ्या उंच इमल्यांचा नाही त्याला सोस, साध्या सुध्या झोपडीत त्याची भागते सारी हौस. या शेतकरी राजासाठी काय दान द्यावे, नको सौदा नको व्यवहार, तो मागेल ते मोल त्याला द्यावे. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा.